नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला, या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला.
अरे थांब की.
कुठं गेलो कुठं?
अरे हा हा.
राजू, वास कुठला रे येतोय?
लागलं अरे मला थोडं.
लागलं?
हा.
अरे पण गंधय कसलं इथं?
होय ना का इथं काय आहे का रे? मला बी लय घाण वास आला.
अरे तेच म्हणतोय मी र.
कुत्र बित्र तर मेलं नाही ना इथं?
राजू.
हा.
थांब र.
काय?
ए लका, राजा गोवावर बसला वय.
काय?
ए लका, पैशाच्या नादात सगळा खेळ केला वय लका. नाही माझ्या ए लका, ते दोन्ही लका.
अयो, थांब, तुला धावतोच. थांब थांब, तुला बघतोच, धावतोच तुला कस काय ते.
ए राजा, ए लका, दोन्ही आधी.
तू लय वेळा मजा मजा केली या.
बटीला जरी बरं का हार जरा कमी करायला लागतोय काय काय माहिती. हा काय वर पटकेनी कस्टमर वाट बघतोय, दाबा बाकरी टाक.
एक शासनाचा प्रोजेक्ट या.
हा.
ते प्रोजेक्ट आहे का नाही, तुला सांगतो, गोटान गाया दाखवायच्या,
हा. गोटांग गया.
गाया दाखवायच्या, गोटा दाखवायचा, 50 लाख रुपये शासन देतय. काय र?
अरे तो गावात सोडलेलं वळू, त्याचं काय झालं? आपल्याला विकायचा होता. चोराचेच ना.
चोरायच्यात.
हा?
ए लका जबिया, फोन फोन कट कर तिकडून. हा.
वळून गायन चोरीन काय भानगड आहे?
अय, थांबा, अय, थांबा, अय. अय, पहिलवान, लकाय गाव लागलं माग. अयो.